गगनबावडा तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतींनी बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे सध्या केवळ शोभेचं बाहुलं बनले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक असलेले हे कॅमेरे असून अडचण नसून खोळंबा ठरत असल्यानं संपूर्ण तालुक्यातील महत्त्वाची स्थळ आणि जलाशय यांची सुरक्षा रामभरोसे आहे. गगनबावडा तालुक्यात निवडे आणि असळज या महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या किराणा माल दुकानातील आणि मोबाईल शॉपीतील चोरीमुळे सुरक्षेच्या दृष्टीनं लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे शोभेचे बाहुले बनल्याचं स्पष्ट झालंय. तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत अनेक क्लिष्ट गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सीसीटीव्ही फुटेजवर अवलंबून असतात. मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या दुरुस्तीकडं आणि नवे कॅमेरे बसवण्याकडं ग्रामपंचायतींचं साफ दुर्लक्ष होत आहे. परिणामी चोऱ्या आणि इतर गुन्हे वाढण्याची भीती व्यक्त होतीये. ज्या मोजक्या ग्रामपंचायतींचे कॅमेरे सुस्थितीत आहेत तिथं मात्र गुन्हेगारांवर वचक आहे. रस्त्यावरील अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी, अपघातग्रस्तांना मदत पोहोचवण्यासाठी आणि वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी हे कॅमेरे फायदेशीर ठरू शकतात. मात्र त्याकडेही ग्रामपंचायती गांभीर्यानं पाहत नाहीत. गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तातडीनं ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतींनी आपली उदासीनता झटकून तातडीनं सर्व नादुरुस्त सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दुरुस्ती करावी आणि महत्त्वाच्या ठिकाणी चांगल्या दर्जाचे नवे कॅमेरे बसवण्याला प्राधान्य द्यावं, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. व्यावसायिक, मोठी दुकानं, बँक आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी चांगल्या दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत असं आवाहन पोलिसांनी अनेकदा केलंय. दुर्दैवानं चोरी किंवा अपघात घडल्यानंतरच हा विषय काही दिवस चर्चेला येतो आणि नंतर लगेच त्याचा विसर पडतो. मंदिरं, बँका, सरकारी कार्यालयं तसंच राष्ट्रीय महामार्गावर हे कॅमेरे महत्त्वाची भूमिका बजावतात. ते सुस्थितीत ठेवण्याची मागणी नागरिकातून होतीये. B न्यूजसाठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.